हायपरथायरॉइडिझमबद्दल आज आपण बोलूयात. लास्ट टाइम आपण हायपोथायरॉइडिझमबद्दल बोललो. हायपो म्हणजे काय तर कमी, थायरॉइड ग्रंथीपासून निर्माण होणाऱ्या हॉर्मोन्सचं प्रमाण कमी होणं, त्याचे सिक्रेशन कमी होणं. आणि हायपरथायरॉइडिझममध्ये काय होतं तर T3 आणि T4 नावाचे जे हॉर्मोन्स थायरॉइड ग्रंथीकडून सिक्रेट केले जातात त्याचं प्रमाण वाढतं. ओव्हर ॲक्टिव्ह थायरॉइड असंही हायपरथायरॉइडिझमला म्हटलं जातं. T3 आणि T4 हे हॉर्मोन्स काय काम करतात, ते शरीरामध्ये त्यांचा रोल काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचे चार गोष्टींवर ते परिणाम करतात. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा म्हणजे मेटाबॉलिक रेट, शरीरामधला मेटाबॉलिक रेट ते कंट्रोल करतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं वेट गेन किंवा वेट लॉस याच्याबद्दल पण कंट्रोल ठेवण्याचं काम हे हॉर्मोन्स करत असतात. त्यासोबतच तुम्ही जे काही फूड किंवा जे काही अन्न खाताय त्याच्यापासून मिळणारी जी एनर्जी आहे ती एनर्जी लेवल सगळ्या अवयवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे हॉर्मोन्स करतात. सोबतच तुमचे नेल्स म्हणजे नख, त्वचा आणि केसांची ग्रोथ याचंही रेग्युलेशन या हॉर्मोन थ्रू होतं. मग कुठल्या ना कुठल्या प्रमाणामध्ये हे हॉर्मोन्स तुमच्या शरीरावर प्रत्येक अवयवाला काही ना काही देत आहेत आणि त्याच्यावर कंट्रोल करतायत. हायपरथायरॉइडिझममध्ये सगळ्यात महत्त्वाचे बदल काय होतात, शरीरामध्ये बदल काय होतात, तर सगळ्यात महत्त्वाचं काहीही कारण नसताना किंवा कोणतेही प्रयत्न न करता तुमच्या वजनामध्ये होणारी घट किंवा वजन कमी होणं. अचानक कधीतरी असं जाणवलं की माझं 5 किलो 7 किलो वजन कमी झालं आहे आणि विदिन अ शॉर्ट पिरियड आणि मी काही न करता, कोणतेही डाएट न करता जर कमी होत असेल तर हे हायपरथायरॉइडिझमचं लक्षण असू शकतं. सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्वचेचा कोरडेपणा तुम्हाला दिसून येतो, हाडांची ठिसूळता दिसून येते. काही लोकांमध्ये नख ब्रिटल व्हायला लागतात, म्हणजे लवकर किंवा तुटायला लागतात. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचे काही चेंजेसमध्ये तुम्हाला दिसून येतं की खूप भूक लागते परंतु वजन कमी होत आहे. त्यासोबतच थायरॉइडमध्ये, हायपरथायरॉइडिझममध्ये तुम्हाला बॉवेल मुवमेंट वाढलेली दिसून येते. म्हणजे काय तर डायरिया किंवा लूज मोशन, वारंवार टॉयलेटला जाण्याची इच्छा होणं, मी जेवण केलं आणि मला लगेचच टॉयलेटला जावं लागतं, ते प्रेशर कंट्रोल न होणं हे हायपरथायरॉइडिझमचं लक्षण तुम्हाला दिसून येतं. केसांची गळती वाढते, स्त्रियांच्या मेन्सेसमध्ये इरेग्युलॅरिटी तुम्हाला दिसून येते, ब्लिडिंगमध्ये कमी किंवा जास्त प्रमाण दिसून येतं. त्यामुळे इरेग्युलॅरिटीमुळे तुम्हाला काही प्रमाणात इन्फर्टिलिटी म्हणजेच वंध्यत्वसुद्धा दिसून येतं.
प्रेग्नन्सीमध्ये काही वेळेला हायपरथायरॉइडिझम स्त्रियांमध्ये दिसून येतं. जर त्याचं प्रमाण कमी असेल तर कोणतीही काळजी करण्याचं कारण नसतं. डॉक्टरांच्या सल्ल्याने बाळ आणि आई यांना सेफ ठेवू शकता. बट जर हायपरथायरॉइडिझमचं प्रमाण जास्त असेल तर काळजी करण्याचं कारण असतं. जर तुम्हाला हायपरथायरॉइडिझम अगोदरच आहे आणि तुम्ही जर प्लॅनिंग करत असाल तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा रोल असतो की तुम्ही तुमचे थायरॉइड कंट्रोल करा, तर तुम्ही प्रेग्नन्सीकडे जा, नाही तर त्याचे दुष्परिणाम बाळ आणि आई दोघांवरही दिसून येतात. 60 नंतरच्या काही पुरुषांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये डिप्रेशन, इन्सोमनिया म्हणजे झोप न लागणे, चिडचिड, नैराश्य येणं असेही सिम्पटम तुम्हाला दिसून येतात. हायपरथायरॉइडिझममध्ये मूड स्विंग्स तुम्हाला बऱ्यापैकी लोकांमध्ये दिसून येतात. त्यासोबतच टेम्परेचर रेग्युलेशनचं काम T3 T4 करत असतात. हे T3 T4 hormones internal temperature control करत असल्यामुळे जो व्यक्ती अगोदर मला थोड्याही वातावरणातल्या बदलामुळे थंडी वाजते म्हणतो त्याला अजिबातच थंडी वाजणं बंद होतं. म्हणजे AC मध्ये सुद्धा त्या व्यक्तीला घाम यायला लागतो आणि इंटरनल हीट जाणवायला लागते, प्रचंड प्रमाणामध्ये स्वेटिंग होणं, त्यासोबतच हार्टबीटमध्ये इरेग्युलॅरिटी जाणवणं किंवा थोडंसं जरी काम केलं तरी मला थकवा जाणवतो किंवा पाल्पिटेशन जाणवतं, हे या थायरॉइडचे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण तुम्हाला दिसून येतं की मला थकवा जाणवतोय. अगोदर आणि आत्ता ह्या एनर्जी लेवलमध्ये बऱ्याच लोकांना खूप फरक जाणवतो. थोड्याशाही कामामध्ये किंवा थोड्याशाही कष्ट केल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये थकवा जाणवणं, पायामध्ये गोळं येणं हे हायपरथायरॉइडिझमचे महत्त्वाचे लक्षणं तुम्हाला दिसून येतात. हायपरथायरॉइडिझमचे कॉम्प्लिकेशन्स काय? आपण मगाशी पाहिलं की सिम्पटम्समध्ये तुम्हाला दिसून येतं पाल्पिटेशन किंवा थकवा, कारण एनर्जी लेवल कंट्रोल करणारे हॉर्मोनच आता ओव्हर ॲक्टिव्ह झाले, त्यामुळे हृदयावरही याचा परिणाम दिसून येतो. जर तुम्ही तुमच्या थायरॉइड लेवलची काळजी घेतली नाही तर त्याचा परिणाम तुमच्या हृदयावर होणार आहे. सोबतच काही प्रमाणामध्ये व्हिजनमध्ये म्हणजे दिसण्यामध्ये प्रॉब्लेम्स दिसून येतात. त्यासोबत ब्रिटलनेस ऑफ बोन, तुमचे थायरॉइड ग्रंथी ही कॅल्सिटोनिन नावाचं हॉर्मोन पण रिलीज करत असते, तर त्यावरही परिणाम झाल्यामुळे हाडांची ठिसूळता हायपरथायरॉइडिझम झालेल्या लोकांमध्ये दिसून येते. सोबतच नॉशिया म्हणजे मळमळ होणे, खूप जास्त प्रमाणामध्ये लूज मोशन होणे, हे प्रमाण तुम्हाला हायपरथायरॉइडिझममध्ये दिसून येतं आणि त्यामुळे डिहायड्रेशन होण्याची शक्यता खूप जास्त असते. वोमिटिंग आणि डायरियाचे एपिसोड जर जास्त झाले तर डिहायड्रेशन अशा पेशंट्समध्ये दिसून येतं, त्यामुळे त्याचीही काळजी घेतली पाहिजे. सोबतच काही प्रमाणामध्ये थकवा किंवा खूप जास्त एक्झॉस्टेड फिलिंग किंवा टायर्डनेस तुम्हाला दिसून येतो. हे सगळ्यात महत्त्वाचे कॉम्प्लिकेशन थायरॉइडमुळे होऊ शकतात. हायपरथायरॉइडिझममध्ये होमिओपॅथीचा रोल काय, तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या रेग्युलरच्या गोळीपासून वाचू शकता आणि आमचे असे बरेच पेशंट्स आहेत जे कम्प्लिटली ट्रीट झालेले आहेत. तुम्हाला कोणतीही शंका असेल, कोणतीही तक्रार असेल तर आम्हाला नक्की संपर्क साधा.